माझं नाव शाहीर राजाराम शिवाजी वाघमारे, राहणार मोहोळ, एक छोटासा शाहीर. आज या ठिकाणी Solapur जिल्हा लोक कलावंताच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन चालू केले. याचं कारण असं आहे की या कलाकारांना तुटपुंजी मिळणारी मदत आणि तीही वेळेवर नाही. आज या कलाकाराची मूळ मागणी आहे की प्रत्येक कलाकाराला अ ब क ड हे निकष काढून टाकून एकच सर्व समान करून पाच हजाराच्या पुढं मानधन महिन्याला मिळावं. दुसरं म्हणजे असं आहे की तीन ते चार वर्ष झालं वृद्ध कलावंत कमिटी आहे, ती कमिटी बरखास्त झालेली आहे, गठीत नाही. आणि एकतर Solapur जिल्ह्याला वर्षाला शंभर कलाकार निवडायचे आहेत आणि त्यातून तीन ते चार वर्ष झालं ती कमिटीच बरखास्त झालेली आहे. तर ती ती कमिटी गठीत करावी आणि त्या कमिटीवर योग्य कलाकार घ्यावे. राजकीय पक्षाचे पुढाऱ्याचे याचे त्याचे हे नको आहेत. ज्याला कलेची जाण आहे, जो कले जो हाडाचा कलाकार आहे त्या कलाकाराला त्या कमिटीवर घेण्यात यावं आणि महिना पाच हजार रुपयाची मानधन करावी, एस टी कलाकारासाठी फ्री करावी, अशा प्रकारच्या आमच्या या मागण्या आहेत.
मल्लेश महादेव विभूते.
आणि प्रत्येकाला प्रत्येक कलाकाराला वाटणी मिळते ती तीनशे.
कलेवराचं जीवन आहे. कला साजरा करून आम्ही पोट भरणार माणसं आहोत. आम्हाला घर नाही, शेत नाही, राहायला सुद्धा निवारा नाही.
महाराज त्यातलं शंभर त्याच्याच टिपकाला जाते ती राया.
असली परिस्थिती माणसं बहुरूपी कलावंत आहे. आम्हाला न्याय मिळावा आणि पगार वाढून मिळावा हेच आमचं अपेक्षा.
दोनशे घेऊन वरी जातोय. बायको मोठ्या आशानं बघितली असती, नवरा गाण्याला गेलाय, नवरा भजनाला गेलाय, नवरा कार्यक्रमाला गेलाय, हजार एक रुपये तर आणत.
आता सध्या दोनशे दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळते. आमचं पाच हजारचं मागणी आहे. पाच हजार मिळालं तर आमचं भागेल असं.
माझं नाव विठ्ठल लक्ष्मण इप्पोळे. मी बहुरूपी नगरमध्ये राहत असतो आणि कलाकारांना काय लोकांना पगार चालू आहे, काय लोकांना पगार बी चालू नाही. काय माझी कलावंत लोक आहे ना, त्यांना बी जास्त पगार वाढून मिळाला पाहिजे. जी कलावंत लोक आहे ते राहिलेल्या कलावंताला सुद्धा लवकर त्यांना बी सरकारकडून आपल्याला पगार मिळावा असा अपेक्षा आहे आमचा. दोन हजार दोनशे पन्नास रुपये असा आहे म्हणे. काय लोकांना आहे, काय लोकांना नाही आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, हायलाइट्स, फेशियल आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.